Maha T E T दोन हजार चोवीसची घोषणा आणि अर्जाचा फॉर्म प्रसिद्ध झाला आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद एम एस सी ईने नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अधिकृत वेबसाईटद्वारे MAHA TET अधिसूचना दोन हजार चोवीस जारी केली आहे. दोन हजार चोवीसमध्ये महा टी ई टीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची संधी नऊ सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत उपलब्ध आहे. MAHA TET परीक्षा दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होईल. MAHA TET प्रवेशपत्र अठ्ठावीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दरम्यान डाउनलोड करता येईल. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा MAHA TET दोन हजार चोवीससाठी अधिकृत अधिसूचना पी डी एफ प्रसिद्ध झाली आहे. ही चाचणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदद्वारे प्रशासित केली जाते. महाराष्ट्रातील सरकारी संस्थांमध्ये प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शिक्षक म्हणून नियुक्ती करू इच्छिणाऱ्या व्यक्तींसाठी ही राज्यस्तरीय परीक्षा आवश्यक आहे. एम एस सी ईने MAHA TET अधिसूचना दोन हजार चोवीस पी डी एफद्वारे अधिकृत परीक्षा पोर्टलद्वारे MAHA TET दोन हजार चोवीस परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारण्यास सुरुवात केली आहे. अर्जाचा फॉ फॉर्म केवळ इच्छुक आणि पात्र असलेल्यांनीच भरला पाहिजे. वयोमर्यादा. अर्ज सादर करणाऱ्या आणि महाराष्ट्र टी ई टीसाठी उपस्थित असलेल्या अर्जदारांसाठी वयाचे कोणतेही बंधन नाही. महाराष्ट्र टी ई टी दोन हजार चोवीससाठी अर्ज भरा. उमेदवार प्रदान केलेल्या मार्गदर्शक तत्त्वांचे पालन करून MAHA TET online अर्ज सहजपणे पूर्ण करू शकतात आणि सबमिटसुद्धा करू शकतात. अर्ज कसा करायचा याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊ. सर्वप्रथम टी ई टीची अधिकृत वेबसाईट उघडा. नोंदणीसाठी नोंदणी या बटनावर क्लिक करा. आता त्यामध्ये तुमचे नाव, वडिलांचे नाव, जन्मतारीख, लिंग, निवासस्थान, phone number, email I D, पत्ता इत्यादी आवश्यक माहितीसह नोंदणी फॉर्म भरा. नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सबमिट बटनावर क्लिक करा. सिस्टमने तयार केलेला पासवर्ड आणि नोंदणी I D लिहा. लॉग इन करण्यासाठी तुमचा पासवर्ड आणि नोंदणी I D enter करा. तुमची शैक्षणिक पार्श्वभूमी, तुम्ही निवडलेले परीक्षेचे शहर आणि इतर कोणतीही आवश्यक माहिती देऊन MAHA TET अर्ज भरा. तुमच्या स्वाक्षरी आणि फोटोच्या स्कॅन केलेल्या प्रतिमा समाविष्ट करा किंवा अपलोड करा. अर्ज तपासा आणि आवश्यक बदल करा आणि अर्ज करताना होणाऱ्या चुका टाळा. फॉर्म सबमिट केल्यानंतर पुष्टीकरण पृष्ठ जतन करा. ऑनलाईन अर्ज पूर्ण केल्यानंतर उमेदवारांनी MAHA TET अर्ज फी भरणे आवश्यक आहे. उमेदवारांच्या श्रेणीनुसार अर्जाची फी ऑनलाईन भरणे आवश्यक आहे. परीक्षेविषयी माहिती. MAHA TET दोन हजार चोवीस परीक्षेत दोन पेपर असतील, पेपर एक आणि पेपर दोन. पेपर एक आणि पेपर दोनच्या चाचणीच्या तयारीसाठी उमेदवारांना दीडशे गुणांच्या दोन्ही परीक्षांचे स्वरूप पूर्णतः जाणून घेणे आवश्यक आहे. पेपर एक आणि पेपर दोनमध्ये एकूण दीडशे बहुनिवडक प्रश्न असतील. योग्य उत्तर देणाऱ्या उमेदवाराला एक गुण प्राप्त होईल. तसेच चुकीचे उत्तरासाठी कुठल्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग नाही. प्रत्येक दोन पेपर पूर्ण करण्यासाठी दोन तास तीस मिनिटे वेळ दिलेला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी व जाहिरातींसाठी आप.